नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. धनगर समाज एसटी आरक्षण अंमलबजावणी संघर्ष योद्धा दिपक बोराडे यांची गाडी फोडल्याच्या निषेधार्थ धनगर समाजात संतापाची लाट पसरली आहे. 21 जानेवारी 2026 रोजी मुंबई आझाद मैदानावर धनगर समाज दिपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करणार आहेत. यामध्ये समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यासाठी दिपक बोराडे यांनी 5 दिवस मुंबईचा दौरा केला. दिपक बोराडे यांना मुंबईतील धनगर समाजाचा आंदोलनासाठी सर्व ताकदीनिशी पाठिंबा असल्याचं समाज बांधवांनी संवाद साधताना सांगितलंय. संघर्ष योद्धा दिपक बोराडे हे धनगर समाजाला लाभलेले प्रामाणिक निष्ठावंत नेतृत्व मानले जाते. जालना येथील दिपक बोराडे यांचं उपोषण आणि विराट इशारा मोर्चा या प्रचंड गर्दीचं रेकॉर्ड मोडल्यानं धनगर समाज बांधवांनी दिपक बोराडे यांना संघर्ष योद्धा घोषित केलं. मुंबईचा दौरा करून जालनाजवळील दरेगाव येथे रात्री दिपक बोराडे यांची गाडी फोडली. गाडी फोडल्यानं आम्ही घाबरणार नाही, भिणार नाही. 21 जानेवारीला मुंबई येथे आझाद मैदानावर शेवटची लढाई लढून समाजाच्या लेकरबाळांना एसटी आरक्षण अंमलबजावणी मिळवून देणारच, अशी प्रतिक्रिया संघर्ष योद्धा दिपक बोराडे यांनी आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना व्यक्त केली आहे. गाडी फोडण्याचा प्रकार म्हणजे धनगर समाजाचा आवाज दाबण्याचा प्रकार आहे. दिपक बोराडे यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर धनगर समाज पेटून उठेल, असं देखील इशारा देण्यात आलाय. kokanvarta news, Mumbai. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.